नमस्कार मैत्रिणींनो, तुमचा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपल्याला बनवायचे आहेत पराठे. तर हे पराठे नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने मी बनवलेले आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला कळेल मी कशा पद्धतीने हे पराठे बनवलेले आहेत. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पोहे घेतलेले आहेत मी, कांदा पोहे बनवतो आपण तेच पोहे आहेत आणि निवडून घेतलेले आहेत स्वच्छ करून. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या पोह्याची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये मी बारीक करून घेणार आहे पोहे. तर चला आपण पोहे बारीक करून घेऊया. मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये पोहे टाकायचे आहे आणि बारीक करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर दोनदा करून बारीक करून घेणार आहे मी हे. तर यामध्येच टाकायचे आपल्याला हे राहिलेले पोहे, हे पण टाकून घेऊया. पहिले अर्धेच बारीक करून घेतलेले होते, आता परत आपण हे करून घेऊया बारीक. तर इथे आपले छान पोहे बारीक करून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही, ह्या पद्धतीने करून घेतलेले आहेत मी. तर हे ठेवूया आपण साईडला. आणि आपल्याला लागणार आहे 2 बटाटे. 2 बटाटे घेतलेले आहे मी. आता आपल्याला बटाट्यावरची साल काढून घ्यायची आहे. तर बटाट्यावरची आपण साल काढून घेऊया. ह्या पद्धतीने आपल्याला साल काढून घ्यायची आहे. दोन्ही बटाट्याची साल काढून घ्यायची आपल्याला. तर दोन्ही बटाट्यावरची साल काढून घेतलेली आहे मी. आता आपण हे बटाटे कट करून घेणार आहोत. तर कट करून घेऊया, छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आपल्याला दोन्ही बटाट्याचे ह्या पद्धतीने. आणि छान आपल्याला हे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. असे कट करून झाल्यानंतर उकडून घेतलेले तरी चालतात बटाटे, मी कच्चेच वापरणार आहे. असे कट करूया.
मीडियम साईजचे आहेत दोन्ही बटाटे, जास्त छोटे किंवा जास्त मोठे नाही घेतलेले. तर हा पण बटाटा आता मी बारीक करून घेते. तर दोन्ही बटाटे कट करून झालेले आपले, बघू शकता ह्या पद्धतीने छोटे छोटे कट केलेले आहेत मी. आता आपल्याला काय करायचं आहे, पाणी टाकून 2-3 पाण्याने छान हे धुवून घ्यायचे आहेत. तर छान आपण हे चोळून असे धुवून घेणार आहोत. याला थोडंसं बारीक करून घेते मी, 2 तुकडे, हा राहिलेला आहे मोठा. तर चला धुवून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर बटाटे छान धुवून झालेले आपले 2 ते 3 पाण्याने आणि पाणी टाकून ठेवलेलं आहे मी बटाट्यामध्ये. त्यानंतर इथे लसूण घेतलेला आहे थोडासा, त्यानंतर एवढा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. आता आपल्याला अद्रकच्या तुकड्यालासुद्धा कट करून घ्यायचा आहे आणि मिक्सरलाही बारीक वाटून घ्यायचं आहे. तर आपण काय करणार आहोत, आता हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी जार. तर छोटीशी अद्रक घेतलेली आहे, 1 इंच तुकडा आहे हा. तर छोटे छोटे पीसेस करून टाकायचा आहे ह्या पद्धतीने. तर हे असे कट करून घेतलेले आहेत मी. आता यामध्ये टाकायचे आपल्याला हे बटाट्याचे काप करून घेतलेले आपण आणि लसूण टाकून हे फिरून घ्यायचे आपल्याला. पाणी जर लागलं तरच मी टाकणार आहे यामध्ये, नाहीतर नाही टाकणार. आणि हा लसूण टाकून घ्यायचा आहे. आणि आता आपण हे मिक्सरला फिरून घेऊया. तर आता आपण हे राहिलेले बटाटा पीस पण यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि पाण्याचा अजिबात वापर नाही केलेला मी. चला आता आपण हे सुद्धा बारीक करून घेणार आहोत. तर इथे आपला बटाटासुद्धा बारीक करून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. ह्या पद्धतीने बारीक झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एक ताट घ्यायचं आहे. तर इथे ताट घेतलेलं आहे मी. तर यामध्ये आपल्याला टाकायचे आहे पोहे, बारीक केलेले पोहे. हळद टाकायची आहे, गरम मसाला टाकायचा आहे. 1 चमचा घेतलेला आहे गरम मसाला, हळद अर्धा चमचा घेतलेली आहे. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला कितपत तिखट हवं त्याप्रमाणे. चमचाभर जिरे घेतलेले आहेत, ओवा घेतलेला आहे चमचाभर, तीळ घेतलेले आहेत छोटी वाटी.
धने पावडर घेतलेली आहे 1 चमचाभर. कसुरी मेथी घेतलेली आहे थोडीशी. चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला. परत थोडंसं टाकूया. कोथिंबीर टाकायची आपल्याला. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि बारीक कट करून घेतलेली आहे. थोडीशी जास्त घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार कोथिंबीरसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि तेल घेतलेलं आहे थोडंसं, तर ते टाकूया आपण. आता हा बारीक केलेला बटाटा यामध्ये आपल्याला घालायचा आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पाण्याचा अजिबात वापर नाही केलेला यामध्ये. आपल्याला जसं पाणी लागेल तसं आपण टाकणार आहोत. छान घट्ट गोळा भिजून घ्यायचा आहे आपल्याला. तर हे राहिलेलं आहे, हे पण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि यामध्येच थोडंसं पाणी टाकून आपल्याला मिश्रणमध्ये ओतायचं आहे. तर थोडंसं पाणी लागेल आपल्याला. पाण्याच्या ऐवजी दही घातलं तरी चालेल. तर आपल्याला थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्येच आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण हे मळून घेऊया घट्ट गोळा. तर इथे छान आपला असा घट्ट गोळा तयार झालेला आहे आणि यासाठी आपल्याला 1 ग्लास पाणी लागलेलं आहे. पूर्ण 1 ग्लास पाणी लागलेलं आहे, फक्त थोडंसं शिल्लक आहे यामध्ये. तर आता आपण फक्त 5 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. 5 मिनिटानंतर बघूया आपण. तर 5 मिनिट झालेले आहेत, आता आपण बघूया. आणि आपण थोडंसं वरतून तेलाचा हात लावून घेणार आहोत. अगदी थोडंसं तेल टाकते. थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे, जास्तही नाही टाकलेलं.
तर थोडंसं तेल टाकून छान असं पीठ मळून घेतलेलं आहे मी. आता आपल्याला याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. तर छोटे छोटे असे गोळे करून घेऊया आपण. ह्या पद्धतीने छोटासा गोळा करून घेतलेला आहे मी आणि पोळपाट घेतलेला आहे, खाली पेपर टाकलेला आहे आणि हे लाटणं घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी थोडं लावण्यासाठी. तर चला आता आपण पराठा लाटून घेऊया. थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला लाटायला सुरुवात करायची आहे. ह्या पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. काठ चिरतात तर चिरू द्यायची, काही होत नाही. मध्ये थोडंसं कट झालेलं आहे, उद्या पातळ जाड तुम्हाला हवे त्याप्रमाणे तुम्ही लाटू शकता. छान लाटता येत आहे. आणि तवासुद्धा मी गॅसवर ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. जास्त जाड किंवा जास्त पातळसुद्धा नाही लाटत मी. तर ह्या पद्धतीने आपल्याला लाटून झालेलं आहे, बघू शकता. तर इथे डब्याचं झाकण घेतलेलं आहे मी. आता आपण काय करणार आहोत, असं एक कट करून घेणार आहोत या पद्धतीने आणि साईडचा आपल्याला असं काढून घ्यायचं आहे पीठ. बघू शकता किती सुंदर आणि गोल आपला पराठा रेडी झालेला आहे. तर तव्यावर आता आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल तूप तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही टाकू शकता ह्या पद्धतीने. आणि आपल्याला पराठा टाकायचा आहे आता तव्यावर. तर आता आपण पराठा टाकूया आणि छान आपल्याला खमंग खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर आता आपण पराठा पलटी करून घेणार आहोत. पलटी करून घेऊया आणि दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकूया आपण आणि दुसरा पराठा मी इकडे लाटून घेते तोपर्यंत हा होईपर्यंत गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम करायची आहे. तर दुसऱ्या साईडने पलटून घेतलेला आहे मी. खूप छान कलर आलेला आहे, बघू शकता तुम्ही. दोन्ही साईडने आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचा आहे.
तर जळून दाखवते मी तुम्हाला, बघू शकता खूप सुंदर झालेलं आहे. तर आता आपला हा पराठा भाजून झालेला आहे. आता आपण हा पराठा काय करूया, काढून घेऊया आणि आपल्याला दुसरा पराठा यावर टाकून घ्यायचा आहे. तेल टाकायचं आपल्याला परत थोडंसं आणि पराठा टाकून घ्यायचा आहे आणि छान भाजू द्यायचा आहे आपल्याला हाही पराठा. तर इथे आपला दुसराही पराठा छान भाजून झालेला आहे. बघू शकता तुम्ही, मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. तर आता ह्याच पद्धतीने मी सर्व पराठे बनवून घेणार आहे. परत एक तुम्हाला दाखवते मी. तर बघू शकता आता आपल्याला इथे तेल टाकायचं आहे ह्या पराठ्यावर. दोन्ही साईडने तेल टाकून छान खमंग भाजून घ्यायचे आपल्याला. तर ह्याच पद्धतीने आता मी सर्व पराठे बनवून घेते. तर पराठे खाण्यासाठी इथे दही घेतलेलं आहे मी. तुम्ही सॉससोबत, दहीसोबत किंवा लोणच्यासोबतही छान, खूप छान लागतात हे टेस्टी पराठे. तर तुम्ही ह्या पद्धतीने पराठे नक्की करून बघा आणि कसे झाले मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता इथे सर्व पराठे आपले रेडी झालेले आहेत बनवून आणि खूप छान झालेले आहेत. एकदम मऊसूत होतात हे पराठे. बघू शकता तुम्ही, खूप सॉफ्ट होतात. तर कसे झाले मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.